टिप्पर 150 गाड्या 150 झाडू कामगार तिथं लावता. झाडू कामगारला 35,000 रुपये पगार पडतो आणि ठोक माध्यम घेतलेलं 21,000 रुपये पडतो. ही माणसं आम्हाला लोटायला कमीच आहेत. म्हणजे तुम्ही लोटायला माणसं काय वाढवली का शहर वाढलं म्हणून? पण ही सगळी माणसं तुम्ही तिकडे घेतलेत, म्हणजे टिप्पर गाडीवर घेतलेत, मशानभूमीत घेतलेत. आणि तिसरा मी विषय आता काढत नाही, प्रत्येक ऑफिसमध्ये तिथली झाडू कामगार तुमच्या इथं आहेत की नागरिकांच्या आता म्हणतात नाही नाही बॉडीच पाहिजे, तुम्ही पण म्हणताय बॉडी. पण मग प्रशासक म्हणून तुम्ही काम करताना तुमच्याबद्दल बोलत नाही, पण खालच्या स्टाफने हे सगळे विषय तुमच्याकडून आणावे लागतील ना. रसिक हॉटेलपासून सफायर पार्कमध्ये शेळके साहेबांच्या मतदारसंघातला 5 कोटी रुपये त्या रोडला मंजूर आहेत.
की तिथं ते फॉलोअप घ्या आणि तुम्ही ते हे करा म्हणून. त्यांनी दुर्लक्ष केलं. तिथं एक चॅनेलचं काम मंजूर होतं, जिथं मंजूर होतं तिथं न करता दुसऱ्या ठिकाणी केलं.
खाली केलं, काय केलं मॅडम, इथनं सुरुवात करायची होता मॅडम, इथनं खर्च करायचं चालू करायचं होतं.
चॅनेल 45 लाख रुपये चॅनेलला खर्च केले.
हे इथलं अतिक्रमण आहे दिसतंय, न काढता तिने इथनं खाली चालू केलं. अरे मग तुम्ही इथनं नाव का दिलं, हे करा ना. बरं आता झाडू कामगार तुम्ही तिथं लावता, या टिप्पर 150 गाड्या 150 झाडू कामगार तिथं लावता. झाडू कामगारला 35,000 रुपये पगार पडतो आणि ठोक माध्यम घेतलेलं 21,000 रुपये पडतो. ही माणसं आम्हाला लोटायला कमीच आहेत. म्हणजे तुम्ही लोटायला माणसं काय वाढवली का शहर वाढलं म्हणून? नाही वाढलेलं, भाग पडतात. तुम्ही कुठल्या पण एसआयला विचारावा की बाबा तुझ्या भागामध्ये 15 कामगार आणि 12 कामगार आणि 9 कामगारामध्ये होतच नाही ना. पण ही सगळी माणसं तुम्ही तिकडे घेतलेत, म्हणजे टिप्पर गाडीवर घेतलेत, मशानभूमीत घेतलेत. आणि तिसरा मी विषय आता काढत नाही, प्रत्येक ऑफिसमध्ये तिथली झाडू कामगार तुमच्या इथं आहेत.
ते मी काढते. आणि दुसरं काय आहे की आता आपण एक 40 नवीन लोकांना दिलेले आहे. म्हणजे लाडवारसामध्ये आपण नवीन 40चे दिले.
मध्ये थांबलेले तुम्ही दिले परत.
हां, ते 40 लोकांना दिले. आता परत अजून पण आपण फाईल्स आहे.
आता त्यातले एक लाड वारसाचं उदाहरण देतो. भालकर साहेबांच्या मतदारसंघातली 5 माणसं रिटायर झाली. आता रोकडे साहेबांनी नाही तुला 2 दिली. अरे 2 दिली बरं आहे, तिथं 5 माणसं
दोन
नाही, मी
ऑलरेडी होती, ती द्यायला लागतील ना त्यांना.
सात माणसावरती प्रभाग आहे आणि तुम्हाला पण मी
अखंड राजारामपुरी सारखा एरिया
ठीक आहे, ते फक्त मी त्यांना सांगते देताना. मी माझ्याकडे पण त्याच्यामुळेच ठेवले नाही की थोडासा फील्डच्या रियालिटी काय आहे ते तिकडे बघून कमी जास्त करून करा.
नाही, फील्डचं नाही, तुम्ही कागदोपत्री असंच घ्या, ज्या भागातील माणूस रिटायर झालाय त्या भागातच द्या. काय तो माणूस कुठल्या तर वशिल्यानं कुठल्या कुठल्या तर कारणानं कुठं ऑफिसमध्ये दे, कुठं तर वेगळ्याच ठिकाणी दे, ही देऊ नका.
ठिकाणी हा
आणि जवळजवळ 300-250 लोक ही तुम्ही विनाकारण, माझं मत आहे, टिप्पर गाडीवरती देता. ड्रायव्हर ठोक मानधन आहे, तसं साईडचा किन्नर पण ठोक मानधन घ्या ना, महापालिकेचा फायदा पण होईल. आणि मेन म्हणजे कोल्हापूर शहर स्वच्छ राहील यामध्ये. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे मॅडम, तो आठवणीने घ्या. तुमची महानगरपालिका आणि तहसीलदार ऑफिस एकदा बसून ते जुन्या लेआउटमधले ओपन पीस ताब्यात तेवढे घ्या ना. बरं जुन्या लेआउटमध्ये ओपन पीसमध्ये अतिक्रमण झाल्यात, त्याच्यावरती गुंठेवारी, ऐतिहासिक गुंठेवारी पण झाल्यात. तो विषय तुम्ही जरी झाले असल्या तर ते बदलायचा अधिकार आता तुम्हाला आहे. परत बॉडी नाही आहे, बॉडी नसताना चांगलं काम प्रशासनाकडं जी अपेक्षा आहे ती नागरिकांची आता म्हणतात नाही नाही बॉडीच पाहिजे, तुम्ही पण म्हणताय बॉडी. पण मग प्रशासक म्हणून तुम्ही काम करताना तुमच्याबद्दल बोलत नाही, पण खालच्या स्टाफने हे सगळे विषय तुमच्याकडून आणावे लागतील ना. आता मी एक टर्फ ग्राउंडचं विजय सुर्वे साहेबांच्या इथल्या मतदारसंघामध्ये काम सोडलेलं होतं, त्यामध्ये सांगितलं कोर्ट मॅटर आहे म्हणून. अरे तू ओपन पीसच आहे ना, तर कोर्ट मॅटरमध्ये होतं कसं काय? आता जाधववाडीतला रोड सरनोबा साहेब तुम्ही आहेसा, रशिक हॉटेलपासून सफायर पार्कमध्ये शेळके साहेबांच्या मतदारसंघातला 5 कोटी रुपये त्या रोडला मंजूर आहेत. आणि ओपन स्पेसमध्ये दिनकर पाटलांनी तक्रार केली आणि महानगरपालिकेचे तुमचे जे वकील तुम्ही आता मॅडम त्याचा एक हे मागून घ्या, ज्या वकिलांच्या केस उलटे गेल्यात त्या वकिलांना तुम्ही परत केस देऊ नका. आता ती गेलेले केस उलटी परत तिथलीच आता परवा एक केस ते लंबीची तुम्ही त्यांनाच दिल्या.
वगैरे बसवायला चालू केले साहेब.
अहो, वर आपल्या माणसांना जायला जागा नाही कुठं ते पाण्याचे हे करायला. मध्ये तिथे एक पोरगं पडलं नाना, मग आता आम्ही खालनं बंद केलंय ते आणि वर जायला जिनं बिनं सगळंच खराब झालंय. आपण तिथे एक चांगल्या प्रकारचं मॅडम मध्ये आपल्याला बोललो बघा, मी कृष्णराज महाडिकांच्यावर आलो, गार्डन केलं, पाणी पुरवठ्याचं ऑफिस आहे ते, ते सगळं दुरावस्था झाली, कारण वरनं ते ढपलं पडतात, मुलं आता खेळू शकत नाही, वयस्कर लोक तिथं सगळं आपण लॉन केलेलं आहे, महिलांसाठी ओपन जिम केलेलं आहे. ते व्यायाम महिला करू शकत नाही हो, ते वरनं कवा बी पडते.
बघा, त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट एक करून घ्या.
ते पण हडकर साहेबांनी हे केले कारण जाळी बसवायला आपण काम चालू केलेलं आहे मॅडम.
हां.
2 दिवस
जाळी बसून काय करणार? ठीक आहे,
नाही नाही नाही,
नाही, हे करून
बसवले.
सगळं करायला पाहिजे.
स्ट्रक्चरल ऑडिट केल्यावर साहेब जे काय स्ट्रक्चरल हे करतात ना त्याप्रमाणे ते पण करून घेऊ. फक्त टेम्पररी कुणाच्या अंगावर पडू नये म्हणून आपण जाळी बसवायचं काम चालू केलेलं आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.